करुळ घाटात झालेलं निकृष्ट दर्जाचं काम सत्ताधारी ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतानं झालंय. या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही करणार असल्याचं ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी सांगितलंय.
याबाबतचे म्हणजे केंद्राचे मिनिस्टर नितीनजी गडकरी आहेत आणि या राज्याचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री. या दोन्ही मंत्र्यांकडे याबाबतची लेखी तक्रार संबंधित जे अधिकारी आहेत यांच्यापेक्षा नॅशनल हायवेचे अधिकारी, त्या अधिकाऱ्यांपर्यंत ही लेखी तक्रार आम्ही केलेली आहे. आणि अजूनही त्या ठिकाणी आजची जी स्थिती आहे त्याच्यावरची जी माहिती घेऊन त्या ठिकाणी तशा प्रकारचे पत्रव्यवहार आम्ही करू. खरं तर ही जी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही जी काही बेनामी ठेकेदारी सुरू आहे, आमदार नितेश राणे याच्यामध्ये मी मागच्या याच्यामध्येच आपल्याला सांगितलं ते पार्टनर आहेत आणि हे ठेकेदारांनी मिळून संगनमताने ह्या जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी ही लूट सुरू आहे आणि म्हणून त्याच्याबद्दलचा आवाज हा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आमदार वैभव नाईक असतील, माजी खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, त्यांच्याकडे सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडलेला आहे. वैभव नाईकांनी सांगितलं की विधानसभेमध्ये हा प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडावा, कारण हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. करूळ गगनबावडा वैभववाडी हा जो घाट आहे हा पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे आणि याच्यावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक ही सातत्यानं असते आणि जवळचा घाटमार्ग असल्यामुळे व्यापार असेल, प्रवासी वाहतूक असेल, पर्यटक असतील, या सगळ्याच्या बाबतीत एक महत्त्वाचा घाट आहे. आणि म्हणून अशा विषयामध्ये एवढी दुर्दशा या ठिकाणी आहे, अशा पद्धतीमध्ये कोणाही त्या ठिकाणी कशा पद्धतीची त्यांना म्हणजे जाणीव व्हावी की लवकरात लवकर हा घाट सुरू व्हावा, याच्यातलं जे निकृष्ट बांधकाम आहे हे बांधकाम त्या ठिकाणी त्याची चौकशी होऊन त्या बांधकामावर जे कोण जबाबदार आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी ॲक्शन झाली पाहिजे, ही आमची भूमिका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.